आज अ, सकल सांगोला तालुक्यातील सकल मातंग समाजाच्या वतीने आपला सत्कार केलेला आहे. तुमची काय भावना आहे आज सत्कारासंदर्भात?
जनसामान्यांच्या प्रश्नात मनापासून लक्ष देणं आणि वंचित समाजांचे प्रश्न सोडवण्यासाठी मनापासून आपण धडपड केली तर तो समाज आपल्याला मनापासून आशीर्वाद देतो, शुभेच्छा देतो आणि शाबासकीची आपल्या पाठीवर थापी मारतो. आज त्याचं जे प्रतीक आहे, मोठ्या संख्येनं समाजातील लोकं आली होती. दुर्दैवाने एक मयत झालं, त्यामुळं बऱ्यापैकी लोकांना सांगोल्यात शहरात जावं लागलं. पुन्हा एकदा हा कार्यक्रम घेण्याचा यांचा मानस आहे. पुन्हा आपण भव्य असा कार्यक्रम घेऊ.
त्या कार्यक्रमासाठी काल एक क्लिप व्हायरल झालेली आहे मोबाईलला, बहिष्कार टाकण्याचा प्रयत्न केला होता.
हम्म, आता कसं आहे तसं रामोशी समाजाच्या संदर्भानं राजे उमाजी नाईक संवाद यात्रा समाजाचे राज्याचे नेते दौलतनाना शितोळे यांनी काढली होती. त्या कार्यक्रमाचं एक भाग म्हणून सांगोल्यात नियोजन होतं. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी समाजातल्या समाजावर अन्याय केला जातो, खोट्या केसेस तरुण तरुणांच्यावर केल्या जातात, रात्री बेरात्री आमच्या घराची दारं उघडून आमच्या लोकांना पोलीस घेऊन येतात, असं थोडं प्रखर असं वर्णन केलं होतं. शेवटी मी तालुक्याचा प्रतिनिधी आहे आणि त्याला उत्तर देताना मी असं दिलं होतं, सांगोल तालुक्यात असा कोणावर अन्याय होत नाही. जो निष्पाप आहे त्याला वाचवणं आमचं काम आहे, जो दोषी आहे त्याला शिक्षा करणं हे आमचं काम आहे. दोषींच्या बाबतीत आम्ही कायद्याला अडवणार नाही, पण निष्पाप लोकांच्या बाबतीत आम्ही सहकार्य करू, ही माझी भावना होती. त्यातून समाजातील कुणाच्या भावना दुखवल्या असतील तर त्याबद्दल त्या तरुणांची मी दिलगिरी व्यक्त करतो.